इंडिया टीवी न्यूज सोलापूर महानगरपालिकेतील बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांना सोलापूर महानगरपालिकेच्या सेवेत कायम करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र शासनाकडे दुरुस्ती प्रस्ताव सोलापूर महानगरपालिकेने पाठवून दिल्याबद्दल सर्व बदलीवर रोजंदारी कामगार यांच्या वतीने काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त उपायुक्त यांच्या कार्यालयामध्ये विस्तारित चर्चा केली दुरुस्ती प्रस्ताव पाठवल्यानिमित्त सोमपा आयुक्त उपायुक्तांचे आभार मानले तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सोलापूर महानगरपालिका बदली व रोजंदारी कर्मचाऱ्यांच्या सेवेत कायम करण्यासाठी निश्चित प्रयत्न करणार आहोत अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदन शिवे यांनी दिली यावेळी गौतम नागटिळक अमर सोनकांबळे बाळू शिंदे नितीन शिरसाट सिद्धार्थ दुपारगुडे राजाराम लोखंडे अजित वाघमोडे नांगना दाखाडे बी जाधव अनिल तोरणे शाहीर कांबळे अनिल खराटे आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते जी रोजंदारी बिगारी ही जी बदली कर्मचारी ते गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून हा त्यांना कायम करण्याचा विषय गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता सोलापूर महानगरपालिकेमधल्या सर्वच कामगार संघटनेची एकमुखी मागणी होती की या कर्मचाऱ्यांना कायम करा ती मागणी गेल्या एक सात आठ महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवारसाहेब या राज्याचे उपमुख्यमंत्री या राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या या भागाचे इथले आमदार आदरणीय विजयकुमार देशमुख मालक आणि कॅबिनेट मंत्री आदरणीय दत्तमा भरणे यांच्या माध्यमातून आणि या सोलापूरमधले सगळे आमदार देवेंद्र कोटे असतील त्यानंतरनं आमदार सुभाष बापू देशमुख असतील सचिनदादा कल्याण शेट्टी असतील या सर्वच आमदारांनी या कर्मचाऱ्यांचा विषय कायम करण्याच्या दृष्टिकोनातून सगळेजण जण आमचे पक्षाचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जेसाहेब जे विधान परिषदेचे आमदार आहेत या सर्वांनीच या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना कायम करण्याच्या दृष्टिकोनातून जो सर्वेचीच पत्र त्या ठिकाणी सर्वेला पत्र आम्ही भेटून दिलेलं आहे तर सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांनी श्री शिथिल दिली उघडे मॅडम यांचा खास करून मी आणि सामान्य प्रशासन विभागाचे प्रमुख श्री आशिष साहेब या दोघांचंसुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की जो मुंबई येथील मंत्रालयामधून जो प्रस्ताव या ठिकाणी पाठवण्यात आला होता त्यामधले काय करेक्शन होते तो दुरुस्ती प्रस्ताव गेल्या महानगरपालिकेने दुरुस्त प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवून दिलेला आहे तो प्रस्ताव मान्य करून येण्यासाठी माझे सहकारी नगरसेवक गणेश पुजारी यांनी स्त्री नगर रचना विभागाचे वरिष्ठ अधिकारी आणि सोलापूरचे तत्कालीन जिल्हा अधिकारी गोविंदराज साहेब यांना भेटून की या लोकांना कायम करण्याचा विषय त्याबद्दल भेट घेतल्यानंतर त्यांनी सकारात्मक या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे या